बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
आज भाजपा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांचा वाढदिवस असून आपला वाढदिवस हा सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या हिताच्या सेवाभावी उपक्रमामधूनच साजरा व्हावा अशा सूचना त्यांनी भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दिल्या होत्या. त्यानुसार राज्यात अनेक ठिकाणी सेवाभावी उपक्रम साजरे होणार आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात अनेक ठिकाणी वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमांद्वारे हा कार्यक्रम उत्साहात साजरा होतोय. वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला भाजपा युवा नेते विशाल परब यांच्या माध्यमातून वेंगुर्ले शहरातील सामान्य जनतेच्या आरोग्य रक्षणासाठी रुग्णवाहिकेचं लोकार्पण करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे सावंतवाडी विधानसभा क्षेत्रात विविध प्रकारच्या 100 आरोग्य सेवा देणाऱ्या फिरत्या डिजिटल दवाखान्याद्वारे आरोग्य तपासणीची सुविधा नागरिकांना मोफत उपलब्ध करून देण्यात आली आहे. ई संजीवनी ॲपच्या माध्यमातून ग्रामीण जनतेला आरोग्य सेवेशी जोडण्यासाठी भाजपा कार्यकर्ते विशाल परब यांच्या नेतृत्वाखाली नियोजनबद्ध संपर्क यंत्रणा राबवत आहेत, ज्यातून टेलिमेडिसिन योजनेचा प्रभावी लाभ ग्रामीण भागातल्या जनतेला मिळवून देण्यात येणार आहे. उद्या सावंतवाडी शहरात भव्य जिल्हास्तरीय कॅरम स्पर्धा होत असून त्याचं नियोजन विशाल परब यांच्या संकल्पनेतून होत आहे. विविध सामाजिक सेवा उपक्रमातून आमच्या सर्वांच्या लाडक्या संघटनानिष्ठ, कर्तव्यदक्ष आणि सेवाव्रती नेतृत्वाला शुभेच्छा व्यक्त करण्यातला आनंद फार मोठा आहे, अशा भावना यावेळी विशाल परब यांनी व्यक्त केल्या आहेत. आज मुंबई इथं भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण यांची भेट घेत विशाल परब यांनी त्यांचं अभिष्ट चिंतन करत वाढदिवसानिमित्तानं निरोगी दीर्घायुष्याच्या आणि यशस्वी वाटचालीच्या शुभेच्छा व्यक्त केल्या. यावेळी विशाल परब यांच्या समवेत भाजपचे ज्येष्ठ पदाधिकारी ॲडव्होकेट अनिल निरवडेकर हे देखील उपस्थित होते.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.